नमस्कार, मी संतोष पन्हाळे. आपण पाहताय Lokadhikar Varta. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, ज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार हे आहेत, त्यांच्या पार्टीचे नवीन प्रवक्ते त्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. मध्यंतरी काही बातम्या येत होत्या की प्रवक्तेपदावरून रुपाली ठोंबरे पाटील यांची हकालपट्टी होणार किंवा त्यांना बाजूला सारणार. आता तेच झालं आहे. या नवीन नियुक्त्यामध्ये रुपाली पाटील ठोंबरे आणि आमदार अमोल मिटकरी यांना प्रवक्तेपदावरून काढून टाकण्यात आलेलं आहे. प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी ही यादी जाहीर केलेली आहे. यामध्ये नवीन प्रवक्ते म्हणून श्री अनिल पाटील, श्रीमती रुपाली पाटील चाकणकर, श्री ब्रिजमोहन श्रीवास्तव, आमदार श्री चेतन तुपे, श्री आनंद परांजपे, श्री अविनाश आदिक, श्रीमती सना मलिक, श्रीमती राजलक्ष्मी भोसले, श्री सूरज चव्हाण, श्रीमती हेमलता पाटील, श्रीमती प्रतिभा शिंदे, श्री विकास पासलकर, श्री राजीव साबळे, श्री प्रशांत पवार, श्री श्याम सनेर, श्रीमती सायली दळवी, श्री शशिकांत तरंगे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अमोल मिटकरी जे पूर्वी प्रवक्ते म्हणून होते त्यांना या नवीन यादीमध्ये स्थान देण्यात आलेलं नाही. तसेच सध्या रुपाली पाटील चाकणकर आणि रुपाली ठोंबरे पाटील यांचा जो वाद महाराष्ट्रामध्ये गाजत आहे त्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने रुपाली ठोंबरे पाटील यांना प्रवक्तेपदावरून डच्चू दिला आहे, असंच ह्या यादीवरून वाटतंय. आता त्यांना नेमकं प्रवक्तेपदावरून काढण्याचे काय कारणं असतील ते तो तपशील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जाहीर केलेला नाही, परंतु नवीन यादीमध्ये रुपाली ठोंबरे पाटील यांना स्थान देण्यात आलेलं नाही. नवीन यादीमध्ये काही नवीन प्रवक्ते या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत, जसे लातूरचे सूरज चव्हाण यांना या यादीमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. सूरज चव्हाण हे पूर्वी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते. त्यानंतर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरचिटणीसपदी बढती देण्यात आली होती आणि आत्ता राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदीही त्यांना स्थान देण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने सुनील तटकरे यांच्या सहीने हे प्रवक्ते जाहीर करण्यात आलेले आहेत. यामध्ये रुपाली पाटील चाकणकर यांना प्रवक्तेपदे नियुक्ती करण्यात आलेलं आहे. रुपाली पाटील चाकणकर या महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत.
त्याचबरोबर त्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पण आहेत. आता त्यांना प्रवक्ते करून आणखीन एक त्यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हे नवीन प्रवक्ते जाहीर करण्यात आलेले आहेत. या प्रवक्त्यामध्ये काही नावं वगळले आहेत, काही नावं नवीन घेण्यात आलेले आहेत. याबद्दल आपणास काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया लोकाधिकार वार्ताच्या कमेंट्स बॉक्समध्ये कळवाव्यात. धन्यवाद.